नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मी मात्र थोडासा अस्वस्थ आहे, मजेत नाही. कारण मी असं का म्हणतोय, कारण mhada lottery दोन हजार चोवीस पुणे यामध्ये अक्षरशः म्हाडाने अर्जदारांच्या स्वप्नांचा चुराडा केला आहे असं मी म्हणतोय. त्यामुळे मी थोडासा अस्वस्थ आहे. तर पहा मित्रांनो, पुणे लॉटरी दोन हजार चोवीसमध्ये म्हाडाने दोनदा वेळ वाढवली. आता का वाढवली, कशामुळे वाढवली, प्रतिसाद कमी होता का नव्हता, तरीसुद्धा दोनदा वेळ वाढवली. अर्जदारांना परत अर्ज भरण्यास मुभा दिली. आता इतका प्रतिसाद मिळाला त्यामुळे म्हाडाचा गोंधळ उडालेला आहे. आता म्हाडाचा गोंधळ उडाला आहे मी असं का म्हणतोय, कारण घरे होती सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव, अर्ज प्राप्त झालेत आणि पात्र झालेले आहेत ते आहेत एकाहत्तर हजार सहाशे सोळा त्र्याण्णव हजारमधून. तसं पाहिलं तर मग एकाहत्तर हजार सहाशे सोळा भागिले सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव जे म्हाडाने लॉटरी काढली होती ज्या घरांसाठी, ते पाहिलं तर मग एका घरापाठीमागे अकरा लोकांनी अर्ज भरलेले आहेत असं दिसून येतं आहे. मग MHADA कोणत्या निकषावर कोणाला कसं घर अलॉट करणार आहे, सगळा गोंधळ आहे. ते कसं आहे, काय आहे, आपण हे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, पहिली बातमी होती त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत. छाननीनुसार किंवा अटीशर्तीनुसार काही जणांनी अनामत रक्कम भरली नसेल किंवा इतर कारणास्तव रद्द केलेले अर्ज वगळून एकाहत्तर हजार सहाशे सोळा जणांना पात्र करण्यात आले. म्हणजे मित्रांनो, एकूण घरांची संख्या होती सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव, एकूण अर्जदार त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट आले. त्यामधले शुल्क भरलेले अर्जदार आहेत ते एकाहत्तर हजार सहाशे सोळा, म्हणजे एका घरासाठी सरासरी अर्ज अकरा प्राप्त झालेले आहेत. तर हे पहा मित्रांनो, ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन्स आणि रिजेक्टेड ॲप्लिकेशन्स किती आहेत. पहिले यादी आणि दोन याद्या, दोन याद्या प्रसिद्ध झालेल्या, त्यामध्ये पहिल्या यादीमध्ये एकोणसत्तर हजार दोनशे एकोणचाळीस आणि दुसऱ्या यादीमध्ये चौदाशे वीस असे मिळून सत्तर हजार सहाशे एकोणसाठ असे अर्ज आहेत. आणि रिजेक्टेड ॲप्लिकेशन जे आहेत ते आहेत नऊशे सत्तावन्न. आता हे नऊशे सत्तावन्न जे अर्जदार आहेत त्या अर्जदारांना म्हाडातर्फे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. काही त्यांना रिजेक्शन ज्या कारणास्तव केलेलं आहे त्याच्यावरती काही ऑब्जेक्शन सजेशन असतील तर ते अर्जदारांनी तिथे नोंदवायचे आहेत. ते ऑटोमॅटिकली रिजेक्टेड झालेले आहेत म्हाडातर्फे ते तेवीस हजार नऊशे साठ, म्हणजे त्र्याण्णव हजार सहाशे बासष्टमधून तेवीस हजार सहा नऊशे अर्ज बाद झालेत, कारण त्यांनी काही शुल्क भरले नसतील किंवा इतर कारणास्तव. तर पाहिलं मित्रांनो, किती अर्ज प्राप्त झालेत, किती अर्ज पात्र झालेत आणि किती अर्ज रिजेक्ट झालेत. तरीसुद्धा सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घराला अजूनही अकरा पटीने अर्ज प्राप्त झालेत. एका घरापाठीमागे अकरा अर्ज आहेत. तर MHADA कोणत्या निकषावरती अर्जदारांना यशस्वी ठरवेल ते पाहावं लागेल. भविष्यात मार्चमध्ये MHADA नवीन जाहिरात काढू शकतं घरांसाठी, तेव्हा म्हाडाला एकच विनंती आहे, घरांची संख्या वाढवा, लोकांच्या स्वप्नांचा चुराडा न करता लोकांची स्वप्न पूर्ण करा, त्यांना घरं मिळत, हीच अपेक्षा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.